चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातील फिस्कुटी या गावाच्या घरालगत असलेल्या लीलाधर शेंडे यांच्या शेतात कुंपणाजवळ असलेले बैल अचानक भुजाडल्याने शेजारी राहत असलेले विमल चौधरी हे पाहिली असता कुंपणाच्या लागलेल्या जाळ्यात एक अजगर साप अडकला आहे. याची सूचना शेतमालकाला देण्यात आली. ही घटना वाऱ्यासारखी गावात पसरली. याची सूचना संजीवनी पर्यावरण संस्थेला देण्यात आली. संस्थेचे सदस्य सर्पमित्र उमेश सिंह झिरे सह पंकज उजवणे, रितेश पिद्दूरकर सह सदस्य येऊन जाळ्यात अडकलेल्या अजगराला पकडण्यात आले. एका महिन्याआधी झालेल्या पुरामुळे वाहून येणाऱ्या किंवा नदीकिनारे राहणाऱ्या अजगर शेतात येत आहेत.
आज अ, सकाळच्या साडेसहा ते सातच्या दरम्यान अजगर येऊन या दाढीमध्ये शिरलेला होता आणि आम्ही अ, सर्पमित्रांना फोन केले असता त्यांनी सर्पमित्रांनी आली आले आणि त्यांना दाढीतून काढून घेऊन गेले. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.